हिट अँड रन कायदा रद्द झालाच पाहिजे. हिट अँड रन कायदा रद्द. अरे कोण म्हणतंय करत नाही? अरे कोण म्हणतंय करत नाही? अरे कोण म्हणतंय करत नाही? हा जुलमी कायदा रद्द झालाच पाहिजे. जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा.
सरकारने जुलमी हिट अँड रन कायदा आणून वाहनचालक उद्योग व्यवसाय संकटात आणलेला आहे. करोडोच्या संख्येनं वाहनचालक या व्यवसायामध्ये काम करत आहेत. हिट रन अँड रन कायद्याअंतर्गत एखादा अपघात घडला आणि ड्रायव्हर त्या ठिकाणावरून निघून गेला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, तर अशा ड्रायव्हरला सात लाख रुपये दंड, दहा वर्षाची सक्त मजुरी अशा पद्धतीची शिक्षा देणारा काळा कायदा केंद्र सरकारने आणलेला आहे. एखादा अपघात घडावा अशी कुठल्याच ड्रायव्हरची इच्छा नसते, मात्र रस्त्यावर वाहन चालवत असताना अनावधानानं किंवा पुढच्या वाहनधारकाच्या चुकीच्यामुळं चुकीच्या चालवण्यामुळं देखील अशा पद्धतीचे अपघात घडतात आणि अपघात घडल्यानंतर कोणताही संबंध नसताना रस्त्यावरचा जमाव एकत्र येतो आणि वाहन चालकाला बेदम मारहाण करणे, त्याचा जीव घेणे अशा पद्धतीच्या घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ड्रायव्हर पळून जातात, प्रसंगी स्वतःहून जाऊन पोलिसांच्या ताब्यात स्वतःला हवाली करतात. मात्र अशा पद्धतीनं कायदा आणल्यामुळं ड्रायव्हर जर त्या ठिकाणावरून पळून नाही गेला आणि मॉब लिंचिंगमध्ये बळी पडला, त्या ड्रायव्हरचा खून झाला, तो ड्रायव्हर मेला, तर त्याची जबाबदारी घेऊन केंद्र सरकारने त्या ड्रायव्हरला एक कोटी रुपये देण्याची त्यांची भूमिका आहे का, याची देखील खुलासा केंद्र सरकारनं करण्याचं गरजेचं आहे. हजारोंच्या संख्येनं किंवा लाखोंच्या संख्येनं करोडो रुपये उत्पन्न देणारा हा व्यवसाय संकटात टाकून करोडोच्या संख्येनं वाहनधारक आणि त्यांचे कुटुंबीय उद्ध्वस्त करण्याचा हा कायदा रद्द करण्यासाठी संभाजी महाराज रस्त्यावर उतरले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकारला आमचा इशारा आहे की त्यांनी हा जुलमी कायदा मागं घ्यावा, स्वतःच्या सन्मानानं आपलं कुटुंब जगवणाऱ्या ड्रायव्हरला संरक्षण द्यावं आणि उलट रस्त्यावर असुरक्षित वातावरणामध्ये वाहनचालक व्यवसाय करणाऱ्या ड्रायव्हरांच्या कल्याणासाठी वाहन चालक मालक कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्याला संरक्षण आणि न्याय हक्क द्यावा. येणाऱ्या काळामध्ये हा कायदा रद्द नाही झाला तर सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो वाहन चालकांचा मोर्चा घेऊन आम्ही धडकणार आहे.
सोलापूर का कार्यालय.